मूर्ती माननीय किशोर आप्पा पाटील, येथे उपस्थित शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, आमचे मित्र माजी नगराध्यक्ष छोटूभाऊ गोहिल, उपस्थित औद्योगिक वसाहत जयकिरण पतसंस्था व इतर संस्थांचे पदाधिकारी व पाचोरा पीपल बँकवर प्रेम करणारे सर्व मंडळी, आज आपल्या बँकेतर्फे कॅश डिपॉझिट मशीनचं ओपनिंग करायचं मागे बऱ्याच दिवसापासून सुरू होतं. आप्पासाहेबांचंही सत्कार आणि कॅश डिपॉझिट मशीनचं उद्घाटन हा दोघां एकत्र करण्याचा आज योग आला आणि त्यामुळे हे दुहेरी दुग्ध शर्करा योग जो आम्हाला मिळाला आहे. सर्वप्रथम मी माननीय आप्पासाहेबांचं अभिनंदन करतो का त्यांनी एकदम बहुमताने, माझ्या मते दुप्पट मतांनी यावेळी त्यांनी मजल मारली आणि हॅट्रिक साधली. माननीय आप्पासाहेब जरी चाळीस हजार मतांनी निवडून आले, पण माझ्या मते चाळीस हजार प्लस काही घरातले तीस पस्तीस हजार जे कमी झाले ते जर आपण पकडलं तर आप्पासाहेबांना मागच्या वेळी जे पंच्याहत्तर हजार मतं होते ते यावेळी दीड लाखापर्यंत पोहोचले असं समजायला काही हरकत नाही. आप्पांना एवढी मतं पडण्याचं म्हणजे मतदान पडणं इलेक्शनमध्ये याचे बरेच कारणं असतात, परंतु एक सर्वात महत्त्वाचं मला जे कारण वाटतं, आप्पा हे व्यक्तिमत्व असं आहे की ते प्रत्येकाला जीव लावतं, प्रत्येकाला आपुलकीची वागणूक देते आणि प्रत्येकाला हवा हवा असं वाटणारं व्यक्तिमत्व आहे. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देईन. आप्पासाहेब तुम्हाला आठवत असेल की नाही मला माहीत नाही, परंतु दोन हजार तीनची गोष्ट आहे. मला जिनिंगची मशिनरी जाधववाल्याकडनं घ्यायची होती अमरावतीला. पहिल्या दिवशी माझ्याकडे गाडीही नव्हती, काही नव्हती. इथे मी कुठे बाहेर गेलेली होती. आप्पासाहेबांना म्हटलं, आप्पासाहेब आपण जाऊ तिथे. आप्पा सकाळी सहा वाजेला, आप्पाची गाडी खराब होती, तर आप्पांनी शशिकांत येवलेची इंडिका आणली आणि सकाळी सहा वाजेला बरोबर माझ्या घरी. म्हणजे कोणताही त्या दिवशी माझ्या मते तात्या साहेबांनी त्यांना पीटीसीचं पिटिशन करण्याबाबतसाठी तात्यांबरोबर औरंगाबाद जायला सांगितलं होतं. ते सर्व काम सोडून आप्पा माझ्यासाठी तिथे अमरावतीला पूर्ण दिवसभर हजर. म्हणजे हे जे आपुलकीचं जे वागणं असतं, जीव लावणं असतं, त्याच्यामुळे कोणाची कितीही मत मतांतरे झाली तरी आप्पा हा प्रत्येकाला हवा हवा असा वाटणारा व्यक्तिमत्व आहे, आपुलकीने वाटणारं व्यक्तिमत्व आहे. आणि आप्पांना मी पाहिलंय तर सर्वसामान्य जनता किंवा कार्यकर्ते यांनाच आप्पा हवा हवा असा वाटत नाही किंवा आपुलकी करत नाही, तर आप्पा नेत्यांना सुद्धा, म्हणजे मी सुरेशदादांबरोबर आप्पांना पाहिलं आहे, एकनाथ खडसेंबरोबर पाहिलं आहे, किंवा आप्पासाहेब आता एकनाथ शिंदे बरोबर होते. आणि माझं मत एवढं आहे का इव्हन ते फडणवीस साहेबांना सुद्धा एवढे आपुलकीचे वाटतील तर आप्पांचं कुठलंही काम थांबणार नाही आणि आप्पा पाचोऱ्याच्या प्रगतीमध्ये तसंच सहभाग कायम राहील आप्पांचा. आणि जे काही आप्पांचं प्रगती पथासाठी जे काही फंड्स आणणे सुरू आहे पाचोऱ्यासाठी ते अशाच प्रकारे सुरू राहील. आप्पांनी ही जी काही मजल मारली आहे, मी थोडंसं बोलू इच्छितो का आप्पांनी म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्न जाणण्याचं आप्पांनी एका एकदम कष्टाळू जीवनापासून, म्हणजे मी आज आप्पांकडनं जे ऐकलंय, विहिरीतनं मोटर काढण्यापासून तर निर्मल सीड्स मधले काम, त्याच्यानंतर उद्योग, आणि खालच्या तळापासून तर मुख्यमंत्र्याच्या सोबत बसण्यापर्यंत सर्व लोकांना एवढं एकरूप करून घेतलं आहे. तर आप्पाकडे कोणीही माणसं आले तरी आप्पाला त्या प्रत्येक कामाची जाण असते, प्रत्येकाचं दुःखाची जाण असते. आणि मला वाटतं का त्यामुळे कुठेतरी मतदान करताना सर्वांनी या गोष्टीचा नक्कीच विचार केला असेल आणि आप्पांना आज जे काही मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालं त्याच्यामध्ये हाही एक महत्त्वाचा आप्पांच्या व्यक्तिमत्वाचा सुद्धा भाग असेल. आता आज आपल्या बँकेचं सी डी एम मशीनचं ओपनिंग आहे. आपल्या बँक आता मी जसं बोललो का प्रशांतने सांगितलं का बँकेवर एक दोन हजार एकोणावीस पासून रिझर्व्ह बँकेचे सॅपचे निर्बंध होते, त्याच्यामुळे बँकेला बऱ्याच बंधनातनं जावं लागत होतं. कर्ज वाटप असो, डिपॉझिट स्वीकारणं असो, बाकीच्या डिजिटलायझेशन करणं असो. मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये ते सॅपचे बंधनं आमच्यावरची उठली. त्याचबरोबर पाचोरा जे पाचोरा पीपल बँक ही एका जिल्ह्यापुरती मर्यादित होती, त्याचा विस्तार आपण पाच जिल्ह्यापर्यंत केला. आपली ब्रँच नाशिक येथे ओपन केली. बँकेच्या ठेवी ज्या आम्ही ज्यावेळी पदभार स्वीकारला त्या पंच्याहत्तर कोटीच्या आसपास पोहोचून गेल्या होता. एन पी ए प्रमाण वाढलेलं होतं, ते आज दुप्पटीच्या वर आपल्या ठेवी होऊन गेल्या. तर हे सर्व आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आप्पासाहेबांसारख्यांचं मार्गदर्शन यामुळेच आपल्याला स शक्य झालेलं आहे. आणि मी माझ्या मते बँकेने जे बऱ्याच काही गोष्टी केल्या त्याच्यातल्या मी काही गोष्टी सांगेल. पहिले पाचोरा पीपल बँकेचं शाखेवरचा चेक यायचा तीन दिवस लागायचे चेक क्लिअरिंगला. आता आप्पासाहेब तिथनंच फोटोचा स्कॅन होतो आणि त्याच दिवशी तो क्लिअरिंगला जात असतो.
जेव्हा R T G S N E F T व्हायचं, एच डी एफ सी बँकेतनं लिस्ट यायची, ती होस्ट टू होस्ट सिस्टीम होती. आता बँकेने A P I to A P I system निर्माण केली आहे. त्याच्यामुळे बँकेचा R T G S N E F T direct खात्यामध्ये जमा होतो लोकांच्या. बँकेने जे डिजिटलायझेशन केलं आहे, त्याच्यामध्ये तुमचे जे कर्ज प्रकरण आहे त्याचं सर्व सॉफ्ट कॉपी निर्माण होते. बऱ्याच इथे प्र असे प्रकरणं मागे झालेले आहे का ज्यांचे बोजे होते ते परस्पर कसे उतरून गेले ते कोणालाच समजले नाही. तर ते प्रकारांना निर्बंध बसावा म्हणून सर्व प्रकार डॉक्युमेंटेशनचं डिजिटलायझेशन असेल, ए टी एम सुविधा असेल आणि लवकरच आता पाचोरा पीपल बँकेचं ॲप निर्माण झालेलं आहे. व्यापाऱ्यांना ॲपनुसार सुद्धा आपले देवाणघेवाण करता येत आहे. माझ्या मते प्ले स्टोअरवर, गुगलवर आपला ॲप उपलब्ध आहे. आणि बाकी क्यू आर कोडची सुविधा सुद्धा या पंधरा दिवसात सुरू होणार आहे पाचोरा पीपल बँकेची. तर पाचोरा पीपल बँकेने सर्व म्हणजे सर्व पद्धतीने विकास करण्याचं आपण पुढे येत आहोत आणि मला वाटतं याच्यामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. आज आम्हाला ह्या ए टी एम आपल्या सी डी एम मशीनच्या ओपनिंग बरोबर आप्पासाहेबांचं स्वागत करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल आम्ही आप्पासाहेबांचं आणि आपण सर्व उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.